नमस्कार. आज आपण आपल्या भारत देशाचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. त्यानिमित्त मी साईशा फट नाईक आपल्यासमोर मग थोर देशभक्त व महान क्रांतिकारक मंगल पांडे सादर करीत आहे. मित्रांनो, एकोणतीस मार्च अठराशे सत्तावन्न या दिवशी इंग्रजांना उठवण्यासाठी मी त्यांच्या विरोधात बंड पुकारले. माझ्या बंडखोरीमुळे देशाच्या स्वातंत्र्याचे आगेकूच झाले आणि म्हणूनच त्या जुलमी सत्तेने मला फाशी दिली. पण मी चालू केलेला स्वातंत्र्य लढा हा एक मोठा स्वातंत्र्य लढा झाला. मी चालू केलेला लढा माझ्या भारत मातेला सन एकोणीसशे सत्तेचाळीस स्वातंत्र्य मिळेपर्यंत माझ्या तमाम भारतीयांनी तो चालू ठेवला. माझ्या देशासाठी मी दिलेल्या बलिदानाला आज एकशे सदुसष्ट वर्ष पूर्ण झाली आहे, तरीही लोक मला विसरले नाहीत. माझे बलिदान सार्थक ठरले. माझा जन्म एकोणीस जुलै अठराशे सत्तावीस रोजी उत्तर प्रदेशातील बलिया या गावी झाला. अठराशे एकोणपन्नासमध्ये मी स्वातंत्र्य निकेतनातून बंगाल आर्मीमध्ये सामील झालो. मार्च अठराशे सत्तावन्नला मला बंगाल नेटिव्ह इन्फंट्रीच्या बटालियनमध्ये खाजगी सैनिक म्हणून सामील करून घेतल्यामुळे मला अधिकच पुळती मिळाली. अठराशे सत्तावन्नला लेफ्टन बागच्या चौतीसाव्या बटालियनमध्ये नियुक्ती झाली होती. त्यांना आमच्या या बंडाची माहिती मिळाली. त्यांना परेड ग्राउंडजवळील रेजिमेंटच्या गार्ड रूमसमोर मंगल पांडे नावाचा कॉन्स्टेबल लोडेड मस्केटसोबत उपस्थित राहणार आहे असे त्यांना समजले. तिथे आमच्यासाठी ज्या बंदुका वापरलेल्या होत्या त्या बंदुकांच्या कारतुसांची कॅप ही दाताने तोडून ही गाय व डुकराच्या चरबीपासून बनवली होती. ती दाताने तोडून वापरायची होती. पण कुणालाही न जुमानता मी ती तोडण्यास नकार दिला व इतर सैनिकांनाही माझे अनुकरण करण्यास सांगितले. आमचा हा बंड इंग्रजांना धोकादायक आहे हे जेव्हा त्यांना समजले तेव्हा त्यांनी माझ्या विरुद्ध खटला चढवला. त्यात मला दोषी ठरवण्यात आले आणि आठ एप्रिल अठराशे सत्तावन्नमध्ये मला फाशी देण्यात आली. पण माझे बलिदान यशस्वी झाले. म्हणूनच सर्वत्र या बंडाने जागृती झाली आणि म्हणूनच माझ्या भारत देशामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्याचा सूर्य उगवला. भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! धन्यवाद.